जय शिवराय मित्रांनो, बघा, तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेमध्ये जर नाव नोंदवलं नसेल तर लवकरात लवकर बांधकाम कामगार योजनेत नाव नोंदवा, त्याचं कार्ड घ्या. या बांधकाम कामगार या योजनेत नाव नोंदवल्यानंतर वेगवेगळ्या योजनांचा लाभ तुम्हाला घेता येतो. बघा, याच्यामध्ये इथले सध्या वेगवेगळ्या ठिकाणी आता बांधकाम कामगार योजनेसाठी नोंदणीसाठी कॅम्प सुरू आहेत, कॅम्प राबवले जात आहेत. या ठिकाणी बहुजन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार नोंदणी मोफत आहे. बांधकाम कामगारांच्या मुलांचे शिक्षण आता मोफत होणार आहे या योजनेच्या माध्यमातून. या ठिकाणी अशी नोंदणी सुरू आहे. तर तुम्ही लवकरात लवकर बांधकाम कामगार योजनेमध्ये नोंदणी करा. या ठिकाणी बघा, इथं कॅम्प आहे आणि नोंदणी सुरू आहे. तर तुमच्या ठिकाणी जर कुठे कॅम्प असतील तर तुम्ही कॅम्प भरवा, तिथे कॅम्प नसतील तर तुम्ही जावा, नोंदणी करा. इथं खूप साऱ्या लोकांनी गर्दी केलेली आहे. जवळजवळ 100-150 लोक या ठिकाणी होती. आता गर्दी थोडी कमी झालेली आहे. बांधकाम कामगार योजनेचा फायदा असा आहे की हे सगळे इथं आहेत ते लोक या ठिकाणी जमलेले आहेत बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी. आणि काही लोकसुद्धा या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, खूप लोकांची गर्दी आहे. बांधकाम कामगार योजनेमध्ये या योजनेअंतर्गत खूप सारे फायदे आहेत. यात मुलांना मोफत शिक्षण दिलं जातं. शिवाय मुलांचं इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा 10वी, 12वी, 7वी, 8वीपासून मुलांना शिक्षणाचा खर्च मिळतो. अशी ही बांधकाम कामगार योजना आहे. शिवाय मुलीच्या लग्नासाठी खर्च, आरोग्यासाठी खर्च मिळतो. नंतर मुलांचं शिक्षण मोफत केलं जातं या योजनेच्या माध्यमातून आणि भांडीसुद्धा मिळतात या योजनेअंतर्गत. तर लवकरात लवकर जेवढं तुम्ही या योजनेमध्ये नाव नोंदवाल तेवढं तुम्हाला याचा फायदा होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या योजनेत ज्या लोकांना नाव नोंदवून 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या लोकांना पेन्शनसुद्धा मिळणार आहे. कमीत कमी 10 वर्ष नोंदणी असणं गरजेचं आहे. 10 वर्ष नोंदणी केली तर 6,000 पेन्शन, 15 वर्ष केले असेल तर 10,000 आणि जर तुमचे 20 वर्ष पूर्ण झाले असतील तर तुम्हाला या ठिकाणी या योजनेअंतर्गत 12,000 रुपये पेन्शन वर्षाला मिळणार आहे. त्यामुळे जेवढं लवकर तुम्ही बांधकाम कामगार योजनेमध्ये नाव नोंदणी करचाल तेवढ्या लवकर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, फायदा मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही बांधकाम कामगार योजनेमध्ये नाव नोंदणी करा, त्याचा लाभ घ्या. सर्वांसाठी मोफत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प राबवले जात आहेत. या ठिकाणी बघा, इथं बांधकाम कामगार योजनेसाठी कॅम्प राबवलेला जात आहे. तर तुम्ही जर बांधकाम कामगार योजनेमध्ये नोंदणी केली नसेल तर आजच नोंदणी करा, त्याला उशीर होऊ देऊ नका. वेळोवेळी आपण बांधकाम कामगार योजनेच्या जे काय प्रत्येक योजना आहेत याच्यामध्ये जवळजवळ 15 ते 20 योजना आहेत. या बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत मुलांसाठी शिक्षण, आरोग्य, शिवाय विमा, दवाखान्याचा खर्च अशा वेगवेगळ्या योजना आहेत या बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत येतात. तर तुम्ही लवकरात लवकर नाव नोंदणी करा आणि या योजनेचा लाभ घ्या. या ठिकाणी तुम्ही गर्दी बघू शकताय, खूप सारे लोक या योजनेचा लाभ घेत आहेत. तर तुम्हाला या योजनेसंदर्भात जर काय माहिती पाहिजे असेल तर कृपया आपल्याला कमेंट करा आणि लवकरात लवकर गोरगरिबा लोकांना या बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेता येऊ द्या. तुम्ही या बांधकाम कामगार योजनेमध्ये जर नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करा. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत मुलांचं शिक्षण मोफत दिलं जातं. पुन्हा एकदा सांगतो, मेडिकलच्या खर्च, मेडिकलचं ॲडमिशन घ्यायचं असेल मुलांना तुमच्या, म्हणजे डॉक्टर बनायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला या योजनेअंतर्गत मुलाच्या शिक्षणासाठी अनुदान मिळतं, पैसे मिळतात. जवळजवळ 1 ते 1.5 लाखपर्यंत, 2 लाखापर्यंत पैसे मिळतात. नंतर इंजिनिअरिंग करायचं असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांना, बांधकाम कामगाराच्या लाभार्थी आहेत त्यांच्या मुलांना या ठिकाणी अनुदान मिळतं, पैसे मिळतात. 7वी, 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी, ग्रॅज्युएशनपर्यंत बांधकाम कामगारांच्या मुलांना मोफत शिक्षण आहे. शिवाय त्यांना स्कॉलरशिपसुद्धा या योजनेच्या मार्फत दिली जाते, मिळते. तर तुम्ही या योजनेमध्ये जर नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर बांधकाम कामगार या योजनेमध्ये नोंदणी करा. या योजनेत नोंदणी केल्यानंतर प्रत्येक वर्षी ते रिन्यू करावं लागतं. या ठिकाणी लोक जमलेले आहेत बघा बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी. यांचा काही कॅम्प आहे किंवा नोंदणी आहे, अशा प्रकारचे हे कॅम्प राबवला जात आहे. तर तुम्ही जर या योजनेत आतापर्यंत जर नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर या योजनेमध्ये नोंदणी करा. जेवढ्या लवकर तुम्ही या योजनेत नोंदणी करताल, नावाची नोंदणी करताल, तेवढ्या लवकर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बांधकाम कामगार योजनेमध्ये तुमच्या नावाची नोंदणी करा. तुम्हाला जर काय अधिक सविस्तर माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. या बांधकाम कामगार योजनेच्या अंतर्गत जवळजवळ 15 ते 16 योजना आहेत. मुलांचं शिक्षण आहे, आरोग्य आहे, वेगवेगळं अनुदान या योजनेच्या माध्यमातून मिळत असतं. तर लवकरात लवकर तुम्ही बांधकाम कामगार योजनेमध्ये नाव नोंदणी करा आणि त्याचं कार्ड घ्या. प्रत्येक वर्षी रिन्यू करणं गरजेचं असतं. तर सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तुम्हाला अधिक काय माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. बांधकाम कामगार योजना सध्या सुरू आहे. सर्व गोरगरिबांसाठी हे अतिशय महत्त्वाची योजना ठरत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.